नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक दोनशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक चार हजार सातशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाच आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रीड आवक अडोतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे अडोतीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक पाचशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. बीड बाजार समिती जात हायब्रीड कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे अडतीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार चारशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एकतीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. दौंड बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे अकरा आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
जळगाव म्हसावद बाजार समिती जात कम एकशे सत्तेचाळीस, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सत्तावीस हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणीस हजार सातशे सत्तर क्विंटल, म्हणजे इथे सात हजार पाचशे तेवीस क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा कमी आलेली पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.